Gopal Mitra सल्ला नंबर दोन. मित्रांनो, जनावर विल्यानंतर कॅल्शियम लावणं गरजेचं आहे का? जनावर विल्यानंतर अनेक वेळेस कॅल्शियमची गरज पडू शकते, परंतु सर्रास प्रत्येक जनावरालाच कॅल्शियम लावणं गरजेचं नसते. जर आपण गाभण काळात योग्य काळजी घेतली असेल, त्याला गाभण काळाचं खाद्य वापरलेलं असेल, विण्याच्या वीस दिवसापूर्वीपर्यंत आपण मिनरल मिक्सचरचा वापर सुरूच ठेवला असेल, शेवटचे वीस दिवस आपण ट्रान्झिशन फीड दिलेले असेल किंवा आपण जे काही ॲनिऑनिक मिक्सचर आहेत जसे मेटाबोलाइट आहे, ॲनाबोलाइट आहे किंवा इतर जे काही जे निगेटिव्ह डिकॅट देतात अशा पावडरचा वापर केलेला असेल तर विल्यानंतर कुठल्याही प्रकारे कॅल्शियम लावण्याची गरज पडू शकत नाही. मित्रांनो, कॅल्शियमच्या एका बाटलीत जरी आपण तीन टक्के धरलं तर साडेचारशे एम एल कॅल्शियम असते. जी काही बॉटल आहे त्याच्यामध्ये तीन टक्क्याने साधारण बारा ते पंधरा ग्रॅम आपल्याला फक्त कॅल्शियम मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे थेरपेटिक म्हणजे जनावर आजारी पडल्यानंतर त्याला पटकन त्याच्या रक्तामध्ये कॅल्शियम उपलब्ध व्हावं यासाठी हे औषध बनवलेलं आहे, हे सलाईन बनवलेलं आहे. याचा दररोज जनावरांचं दूध उत्पादन वाढण्यासाठी कुठल्याही प्रकारे वापर होऊ शकत नाही, कारण जनावराला दूध उत्पन्नासाठी खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम लागत असते. ज्या जनावराचा शरीराचं तापमान कमी झालंय, जनावर मिल्क फिवरमध्ये जाऊन खाली बसलंय, त्या जनावरांमध्येच फक्त कॅल्शियमचा सलाईनचा वापर करावा. मित्रांनो, विल्यानंतर सर्रास प्रत्येक जनावराला कॅल्शियम लावण्याची गरज नाही, तो खर्च करण्याची गरज नाही. कारण आज दोनशे अडीचशे रुपयाचं एक कॅल्शियम फक्त पंधरा ग्रॅम कॅल्शियम देण्यासाठी जर आपण वापरत असू, त्याऐवजी आपल्याला बाजारात दोन अडीच किलो मिनरल मिक्सचर मिळेल आणि त्याच्यातून आपण मोठ्या प्रमाणात कॅल्शियम जनावराला दररोज पुढील दोन महिने देऊ शकतो. तो दोन मिनिटाचं कॅल्शियम सलाईन हे दोन महिन्याचं मिनरल मिक्सचर हे आपण ठरवू शकतो. धन्यवाद.